कीर्तन केसरी ह भ प अक्रूर महाराज साखरे यांची संत चरित्रामृत कथा. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा संत चरित्रामृत कथा. कथा प्रवक्ते ह भ प अक्रूर महाराज साखरे. विनीत पवार परिवार तसेच ताथवडे ग्रामस्थ मंडळी परिवार. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
आपेगाव पैठणपासून बारा किलोमीटर अंतरावर आणि त्या आपेगाव गावामध्ये हरिहर पंताचा जन्म झाला. कुलकर्णी पद घेऊन ब्राह्मणोक्त मंत्र उच्चारण विधी करत समाजाला वेदाध्ययन करत जगत असताना त्या हरिहर पंतांना तीन अपत्य झाली. त्या तीन अपत्यामध्ये रामचंद्र पंत, केशव पंत आणि मोहनाबाई असे तीन अपत्य झाल्यानंतर केशव पंताचं अकाली निधन झालं. मोहनाबाईचं लग्न झालं. त्या नाण्यासाठी निघून गेल्या आणि हरिहर पंतांचा वंश हा रामचंद्र पंतांनी वाढवला. रामचंद्र पंत हरिहर पंतांचा वंश वाढवत असताना त्यांच्या पोटी गोपाळपंत नावाचे चिरंजीव जन्माला आहे, ज्ञानोबारायांचे खापर पंजोबा. आणि गोपाळपंतांचंही वेदाध्ययन शास्त्राध्ययन पूर्ण झाल्यावर त्यांना मराठवाड्याचं पूर्ण ब्राह्मणत्व बहाल केलं. आता जो मराठवाडा आहे त्यांच्याकडे होता. आणि काही दिवसांनी मग गोपाळपंतांना अतिशय सुंदर मुलगा जन्माला आला, त्यांचं नाव त्र्यंबकपंत, ज्ञानोबारायांचे पंजोबा. त्यांची समाधी आहे आपेगाव, पवित्र गाव आहे आपेगाव. मायभूमी यांची पाहू आम्ही डोळा, नामदेव महाराजांनी अभंग लिहिलेला आहे आपेगावसाठी. म्हणून जशी आळंदीची वारी आहे ना, जशी पैठणची वारी आहे, जशी पंढरपूरची वारी आहे, तशी आपेगावची सुद्धा लोक वारी करतात. ज्ञानोबारायांच्या परंपरेचं गाव आहे, किंबहुना त्यांना जन्माला घालणारी ती माती आहे आणि त्यांच्या पूर्वजांचा जन्म तिथं झालेला. त्र्यंबकपंत फार गोड होते दिसायला.
त्र्यंबक पंताची भक्ती वाढायला लागली, त्यांचंही लग्न झालं. आणि त्र्यंबक पंताला आता गोरक्षनाथ महाराजांची भेट झाली आणि इथून मग या घरामध्ये नाथांची दीक्षा सुरू झाली. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, वारकरी संप्रदायाचा किंबहुना आपल्या परंपरेचे सर्वात पहिले वारकरी, पहिले ज्ञान देणारे भगवान शंकर आहेत. आजही पंढरपूरची वारी जर कोण करतं तर भगवान शंकर करत.
शिरोमणी महादेव, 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 शिरोमणी महादेव. एका जनार्दनी वैष्णव, एका जनार्दनी वैष्णव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव. एका जनार्दनी वैष्णव, एका जनार्दनी वैष्णव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव.
वा कैलासजी, वारकरी संप्रदायाची वारी करणारे भगवान शंकर नाथ संप्रदायाची परंपरा सुरू केली. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लादली सहज स्थिती, आणि तेची प्रेममुद्रा गोरक्षा दिदली गोरक्षनाथ. आणि गोरक्षनाथाची दीक्षा आता त्र्यंबक पंताला मिळाली. आणि गोरक्षनाथाची दीक्षा मिळाल्यामुळं नाथ संप्रदायामध्ये ज्ञानोबारायांची परंपरा आली.
आणि आता त्र्यंबकपंत गोरक्षनाथाची नाथ परंपरा जपत असताना, भजन करत असताना, भक्ती करत असताना त्यांना पण दोन मुलं झाली. पहिल्यांचं नाव गोविंदपंत आणि दुसरे हरिपंत. ते जे हरिपंत होते ते हरिपंतांना देश सेवा करण्याची आवड. घरामध्ये असा मुलगा जन्माला आला पाहिजे, त्याला देशाची धर्माची सेवा करण्याची आवड असली पाहिजे. आपल्या देशामध्ये अशी काही मुलं जन्माला आली, त्यांनी फक्त देशाचा विचार केला, काहीनं संस्कृतीचा विचार केला, काहीनं धर्माचा विचार केला, काहीनं संप्रदायाचा विचार केला, घरासाठी राहिलेच नाही, जगलेच नाही. वयाच्या तेवीसव्या वर्षी त्या भगतसिंहाला पाहायला पाहुणे आले होते. कितव्या वर्षी आले होते? कारण पूर्वीच्या वर्षी तेवीसव्या वर्षी लग्न व्हायची मुलाची. आता जरा लग्नाचं वय बदललं, अडोतीस, बरोबर रुपेशदा, पस्तीस, राऊत महाराज चाळीस, हा अगदी शिकायचं म्हणतात मुलाला मुलीला, त्यामुळे तो काळ बदलून गेला. तेवीस वर्षाचा मुलगा घरामध्ये झाला आप्पा महाराज, मग त्याला पाहायला पाहुणे यायचे. आणि ते पाहुणे पूर्वीच्या काळात काही गाड्या नसायच्या, बैलगाडीने यायचे. बैलगाडीनं पाहुणे निघाले होते. देशसेवेची आवड कशाला म्हणतात? पाहुणे घरामध्ये पोहोचले, त्यांच्या आईनं पाहिलं कुणीतरी आपल्याकडे पाहुणे आलेत म्हणून त्या भगतसिंहाच्या आईनं बसायला दिलं. फार लक्ष देऊन ऐका बरं. आणि घरामध्ये बसल्यानंतर पाण्याचा तांब्या भरून दिला, पाणी दिलं, अतिथी देवो भव. कृष्णा महाराज तुम्ही खूप घरं पाहिली असते, मी पण पाहिलं, पण अतिथीचा सांभाळ करणारं घर मी पहिल्यांदा पाहिलं ते म्हणजे आमच्या नानाच. या घरातून रिकाम्या हाताने कधी अतिथी जाणार नाही, म्हणून आमच्या संदीप शेठला नानींना काही कमी नाही महाराज, पडणारही नाही. अतिथी रिकाम्या हाताने जाणार नाही, चहा घेतल्याशिवाय जाणार नाही. मामा बसलेले आहेत, सोनवणे मामा, आम्ही सगळेच जण, आपण कुणीही या, रिकाम्या हाताने जाऊ देणार नाही. ते चहा पाणी काहीतरी घ्यावंच लागेल तुम्हाला, परंपरा आहे आपल्या मातीची.
अतिथी घरातून विनमुख गेला ना तो आपलं पुण्य घेऊन जात असतो, आणि अतिथी जर सांभाळला तर आपलं पुण्य डबल करून जात. अतिथी कधी विनमुख नाही गेला पाहिजे. पाहुणे आलेत म्हणून पाणी दिलं, नाश्ता दिला, आपल्याकडे पद्धत आहे तशी. आणि विचारणा केली, का हो पाहुणे कशासाठी आलात, काय काम? काही नाही म्हटलं, तुमचा मुलगा लग्नाचा आहे ना, त्याला पाहिला. असं? अरे भगत, अरे इकडे धावत आहे भळ, काय मग? अरे तुला पाहायला पाहुणे आले. आईला आनंद झाला. आईला काय, माझा मुलगा लग्नाचा आहे आणि त्याला होऊन पाहुणे आले, आता होऊन नवरीकडे जावं लागतं, काळ बदल, आता पाया पडावं लागतं मुलीचे, काळ बदलून गेला. आता मुलीचे दिवस आले म्हणून ज्याला मुलगी त्यांना टेन्शन घ्यायचं नाही. राऊत महाराज, आप्पा महाराज काळजी करू नका, मुलगी झाली. ओंकार महाराजाला मुलगी झाली, आप्पाला झाली, आमच्या राऊत महाराजांना झाली, टेन्शन घेऊ नका, मुलीचे दिवस आहे. प्रमोद महाराज तुम्हाला मुलगी आहे ना, तुम्ही माझ्यासारखेच ना, दुर्भाग्य आभाग्य. पाहुणे आले, भगतसिंहानं पाहिलं, मला पाहिलं, लग्न करायचंय ना तुझं, एक काम करी, पन्नास रुपयाची नोट घे म्हणे, बाजाराची पिशवी घे, गावामध्ये जा आणि आपल्याला पन्नास रुपयाचा बाजार करून आण. ऐका, आईनं दिलेली पन्नासाची नोट घेतली, बाजाराची पिशवी घेतली, गावात बाजाराकडे निघाले. विचार करायला लागले, पन्नास रुपयाचा बाजार जर या पिशवीमध्ये भरला तर बाजार घरी जाईल, आई या बाजाराचा स्वयंपाक करेल, स्वयंपाक जर झाला तर पाहुणे जेवण करतील, पाहुणे जर जेवले तर मला पसंत करतील, मी जर पसंत झालो तर माझं लग्न जमेल, लग्न जर जमलं तर मला बाईचं ऐकावं लागेल. ऐकावंच लागतं. संसाराची दोन चाकं आहेत, नवरा बायको, अर्थ वेगळा घेऊ नका. दोन चाकं रथाची आहेत, नवरा आणि बायको. आप्पा महाराज ऐकावं लागतं बाईचं. का ऐकावं लागतं? एक चाक मागं पुढं होऊन चालत नाही. एखादी बायको म्हणत असेल नवऱ्याला, मालक दारू पिऊ नका मालक, का ऐकू नये मालक, दारू चांगली नाही मालक, मालक दारू तुम्हाला पिते, तुमच्या इस्टेटला पिते, तुमच्या घराला पिते मालक, आपल्या गावातली सगळी मुलं चांगल्या शाळेमध्ये शिकायला आहेत मालक, तुम्ही दारू पिताय ना मालक, म्हणून माझी मुलगी माझा मुलगा चांगल्या शाळेमध्ये जात नाही मालक, मालक चांगलं नाही हो मालक, दारू पिणं चांगलं नाही मालक, दारूनं तुमचं लिव्हर खराब झालंय मालक, मालक दारू पिऊ नका मालक.
का ऐकू नये बरं अशा पत्नीचं? उपदेश भलत्या हाती तरी का चित्ती न धरावा. उपदेश जर चांगला असेल तर बायकोचा सुद्धा ऐकायला जमतो दादांनो. मला तर बाईचं ऐकायचं नाही, कारण मी वयाच्या दहाव्या वर्षी जालियानवाला हत्याकांड पाहिलंय आणि त्या जालियानवाला हत्याकांडमध्ये बेछूट इंग्रजाच्या गोळ्या सुटल्या होत्या, हजारो हिंदुस्थानी मातीला पडले होते, लाले लाल झाली होती माती या देशाची. आणि ती लाल माती मी वयाच्या दहाव्या वर्षी हातामध्ये घेतली होती आणि शपथ घेतली होती, भारत मा मी तुझा बदला घेईल मा. आज तर माझ्यावर वेगळाच प्रसंग आला, आज तर माझं लग्न जमतंय, माझं लग्न जर झालं माझी शपथ बाजूला राहील, माझं लग्न जर झालं तर माझं संसारात मन लागेल आणि मला तर हे करायचं नाही, मला माझी शपथ पूर्ण करायची. फार सुंदर आहे ऐका. मध्ये वाढवलेला बाळ, लग्नाचा पोरगा, माझा पोरगा फासावर जाणार. हंबरडा फोडून माय रडायला लागली, हंबरडा फोडून डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा लागल्या. तिला ते फाशीचं चित्र दिसायला लागलं, तिला तो मुलगा दिसायला लागला. धावत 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 ती माय त्या कारागृहाच्या दिशेनं पळायला लागली. कारागृहाजवळ गेली आणि कठड्यामधला पोरगा पाहिला, जेलमधली चड्डी, जेलमधली बन्याल, जेलमधली टोपी, आणि तरणा बाण पोरगा पाहताना दिसला आणि फासाचं चित्र दिसलं. भगत, हे भगत, जोरात आवाज देत हंबरडा फोडून माय रडायला. आपल्या आईचा आवाज ओळखला. भगतसिंह कठाड्याजवळ आले, आईला हाक मारली. आई भगतसिंहाच्या जवळ गेली. त्या भगतसिंहानं कठड्यातून हात बाहेर काढले, आपल्या आईचे डोळे पुसले आणि आतून भगतसिंह म्हटले, मा रोना नहीं माँ, माँ रोना नहीं माँ, माँ रोना नहीं माँ, तू वीरों की माँ है, तू शूरों की माँ है, माँ वीरों की माँ कभी रोती नहीं माँ, शूरों की माँ कभी रोती नहीं माँ, रोना नहीं माँ, माँ रोना नहीं माँ. आई म्हणत होती, भगत तू कधी कोणाचा बाप झाला नाही, तुला आईचं आणि बापाचं प्रेम कळणार नाही.
तुला आई कळणार नाही राजा. नऊ महिने नऊ दिवस या गर्भामध्ये वाढवलं रे तुला, माझ्या समोर तुला फासावर देणार आहेत आणि मला म्हणतो रडू नकोस, मी तुझी आई आहे, तू कधी कोणाचा बाप झाला नाही ना, तुला आई वडिलाचं प्रेम कळणार नाही बघ, रडू दे रे मला, मी तुझी आई आहे. तर आतून ते बघत होत म्हणत होते, मा तुला रडायचं आहे ना मा, तर आज रड, तुला रडायचंय मा तर आज रड, पण ज्या दिवशी मला फासावर देतील ना मा त्या दिवशी रडू नको मा. ती आई म्हणत होती, भगत का रडायचं नाही रे, मी मी तुझी आई आहे रे, नऊ महिने नऊ दिवस मी तुला सांभाळले, माझ्या समोर तुला फासावर देणार आहेत आणि मला म्हणतोस मा रडू नकोस, मा याच्यासाठी रडू नको मा, याच्यासाठी रडू नको मा. तू जर रडली ना तर तुझ्याकडे हात करून हे इंग्रज म्हणतील, ती बघा भगतसिंहाची आई, ती बघा भगतसिंहाची आई, ती बघा भगतसिंहाची आई रडते. तुझ्याकडे बोट केलेलं मला चालणार नाही आई, तू जर रडताना दिसली ना तर मला दुःख होईल नाही, आणि मला दुःख करत करत फासावरती नाही जायचं आई. मा मला रडत रडत फासावरती नाही जायचं मा, मला हसत हसत फासावरती जायचंय मा, मला हसत हसत फासावरती जायचंय मा, मा रडू नकोस मा. काय भाव आहे, काय प्रेम आहे गडे. आई निघून जाते. आता फाशीचा दिवस दोन दिवसावर येतो. सगळ्या देशाला दुःख झालेलं असतं. कृष्णा महाराज एक रूम सुद्धा पूर्ण नाही त्या राजगुरूला, त्या सुखदेवला आणि त्या भगतसिंहाला झोपायला. हातपाय पसरून झोपता येत नाही हो दादानो, त्याला अर्धवट पाय करून झोपावं लागतं, अशी रूम आहे रे. आणि आता फाशीचा दिवस उद्या आहे म्हणून संध्याकाळच्या वेळेला तो जेलर सांगायला येतो, भगत तुला फासावर द्यायचंय उद्या, फासावर द्यायचंय सांगायला ज्यावेळेला येतो ना त्यावेळेला तो भगतसिंह व्यायाम करत असतो, संध्याकाळ बैठका मारत असतो, सूर्यनमस्कार करत असतो, दंड थोपड. तो जेलर डोक्याला हात लावतो, हंबरडा फोडून म्हणतो, अरे भगत व्यायाम काय करतो, नमस्कार काय करतो, बैठका काय मारतो, मी न्यायला आलोय, हो सकाळी फासावर द्यायचंय रे, व्यायाम करून काय फायदा रे, व्यायाम बॉडीसाठी रे, बॉडी जगण्यासाठी लागते ना रे भगत.
मी तर न्यायला आलोय, व्यायाम करून काय फायदा तुझा? भगतसिंह म्हणतात बरोबर आहे जेलर तुमचं, व्यायाम बॉडीसाठी, बॉडी जगण्यासाठी, तुम्ही न्यायला आलात, माझ्या व्यायामाचा काय फायदा? असंही म्हटले. माझी आई आली होती ना म्हणे काल, माझी आई ना म्हटले रोज मंदिरातल्या देवाची पूजा करते, तर मंदिरातल्या देवाची पूजा करायला तिच्या दारातले वेगवेगळ्या झाडाची टोपली भर फुलं तोडून आणली, चाफ्याचं, मोगऱ्याचं, गुलाबाचं सगळे फुलं तोडून आणली. आणि माझी आई त्या टोपल्यातली सगळी फुलं देवाला वाहत नाही हो जेल. ती काल आली होती ना माझी आई, टोपल्यातली सगळी फुलं देवाला वाहत नाही, मग त्याच्यातलं एक ताजं फुल बाजूला काढते, स्वच्छ फुल बाजूला काढते, न सुकलेलं फुल बाजूला काढते आणि प्रयत्नपूर्वक माझी आई तिच्या देवाच्या पायावर ताजंच फुल वाहत. लहानपणापासून पाहिलंय जेलर, माझी माय देवाला सुकलेलं फुल देत नाही. फरक एवढाच आहे जेलर, माझ्या आईचा देव मंदिरातला आहे आणि माझा देव भारत माता आहे. काय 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 माझ्या आईचा देव मंदिरातला आहे जेलर आणि माझा देव भारत माता आहे. माझी आई जर तिच्या देवाला ताजं फुल देते, स्वच्छ फुल देते, न सुकलेलं फुल देते, तर माझ्या देशासाठी तुम्ही मला न्यायला आला, असा सुकलेला बनून कसा जाऊ, नाराज बनून कसा जाऊ? मी व्यायाम करून ताजं फुल बनून जाणार, मी ताजं बनून जाणार. आणि खरंच सांगतो, वयाच्या तेवीसव्या वर्षी पोरानं व्यायाम करून मुजरा करून गेला, मुजरा करून गेला. बघा फार सुंदर लिहिले. आईच्या आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली वेडी प्रीत.
लाख संकटे झेलून घेईल,
लाख संकटे झेलून
अशी पहाडी छाती, हा
अशी पहाडी छाती,
शूर आम्ही
काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार, काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार, काय कुणाची भीती.
बोला बोला बोला. जिंकाव गा कटून मराव हेच आम्हाला ठाव, जिंकाव गा
हेच आम्हाला.
जिंकाव गा कटून मराव हेच आम्हाला ठाव.
जिंकाव गा कटुनी मराव हेच आम्हाला.
लढून मराव जगून मराव हेच आम्हाला ठाव.
शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
शाबाश. हा देशापायी सारे विसरू माया ममता नाती,
देशापायी सारे माया ममता सारे,
ओ देशापायी सारे विसरू माया ममता नाती. आपला
देशापायी सर्व माया ममता सारे, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
हा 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 जय हो, जय भारत. हा देवदेश आणि धर्मापायी
देवदेश
प्राण घेत
तल आती, प्राण घेतल आती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कोणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, काय कुणाची भीती.
हा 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 वा वा काय देवदेशान धर्मापायी प्राण घेतलं हाती. काय आवड आहे. तसे ते हरिपंत आहेत, त्यांना देशसेवेची आवड.
कीर्तन केसरी ह भ प अक्रूर महाराज साखरे यांची संत चरित्रामृत कथा. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा संत चरित्रामृत कथा. कथा प्रवक्ते ह भ प अक्रूर महाराज साखरे. विनीत पवार परिवार तसेच ताथवडे ग्रामस्थ मंडळी परिवार. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.